नमस्कार मी प्राजक्ता आणि आज आपण भरणार आहोत आपल्या बोलण्यामध्ये रंग ते कसे सो लेट्स लर्न सम कलरफुल इडियम्स अँड ट्रेझेस आर फर्स्ट फ्रेज इज आउट ऑफ द ब्लू मीन्स अनएक्सपेक्टेड अचानक काही कल्पना नसताना एक्झाम्पल इज शी कॉल्ड मी आऊट ऑफ द ब्लू म्हणजे तुम्ही कल्पना केली नव्हती की ती तुम्हाला कॉल करेल आणि अचानक तिचा कॉल आला शी कॉल्ड मी आऊट ऑफ द ब्लू ऑर आय वॉज इन ट्रबल अँड अ स्ट्रेंजर हेल्प मी आऊट ऑफ द ब्लू दॅट मीन्स तो अनोळखी माणूस तुम्हाला मदत करेल अशी अपेक्षा नसताना अनपेक्षितपणे सेकंड वन इज वन्स इन अ ब्लू मून म्हणजे रेअरली इनफ्रिक्वेंटली कधी कधी होणारं कुणी तुम्हाला विचारलं की तुझ्या शेजारीशी तुझी नेहमीच भेट होत असेल ना तर तुम्ही कसं म्हणू शकता दो वी आर नेबर्स वी मीट वन्स इन अ ब्लू मून वन्स इन अ ब्लू मून मीन्स क्वचितच अर थर्ड फ्राईज इज फ्रॉम द ब्लू इज ऑल्सो अनएक्सपेक्टेड बट हॅविंग सम बॅड इम्पॅक्ट ऑर हॅव्हिंग सम शॉक द न्यूज ऑफ हिस फेलियर केम ॲज बुल्ड फ्रॉम द ब्लू फॉर द फॅमिली ब्लॅक अँड ब्लू म्हणजे बीटन अप अँड प्रुइस्ट मारल्यानंतर जे वळ उमटतात ना ते कसे असतात काळे निळे ऑन हिज रूडनेस रिया बीट हिम ब्लॅक अँड ब्लू अगदी काळं निळं होईस तोवर रक्त साकारतं ना तेव्हा कसं दिसतं ते ब्लॅक अँड ब्लू कीप इन द डार्क म्हणजे कुणाला तरी अंधारात ठेवणे माय डॅड वॉज सो अपसेट ॲज वी हिम इन द डार्क वाईल प्लॅनिंग द न्यू बिझनेस My dad was so upset as we kept him in the dark while planning the new business. To tell a white lie. Manje, ek bolne. Harmless lie. My dad told a white lie to granny not to upset her. Every teacher tells a white lie to her student that ही इज हार फेवरेट स्टुडंट छोटे छोटे मुलं असतात ना तेव्हा टीचर्स कसं त्यांचं मन दुखावू नये म्हणून प्रत्येकाला सांगतात की बस तूच माझा फेवरेट स्टुडंट आहे दुसऱ्यांचं मन राखण्यासाठी बोललेलं खोटं दॅट इज अ व्हाइट लाय विथ फ्लाईंग कलर्स विथ फ्लाईंग कलर्स मीन्स विथ अ ग्रेट सक्सेस एक्सिलेंट रिजल्ट द टीम वन द क्रिकेट मॅच विथ फ्लाईंग कलर्स द स्कूल वन द मेडल्स इन ऑल कॅटेगरीज विथ फ्लाईंग कलर्स कॉट रेड हँड मीन्स क्लिअरली गिल्टी और यू आर डुईंग समथिंग दॅट यू आर नॉट सपोज टू डू म्हणजे तुम्ही अशा गोष्टीमध्ये पकडले जाणे जे की तुमच्याकडून करणे अपेक्षित नाही रोहित इज अडवाईज नॉट टू इट आईस्क्रीम अँड स्टील ही इज इटिंग आईस्क्रीम रोहितला आईस्क्रीम खायचं नाही असं सांगितलंय डॉक्टरांनी आणि तरी तो आईस्क्रीम खातोय सो यू कॅन से रिटा कॉट हर्सन रेड cream. Rita आईस्क्रीम her कॉट हर्सन रेड eating ice आईस्क्रीम ग्रास इज always ग्रीनर ऑन द अदर साईड म्हणजे आपल्यापेक्षा नेहमी दुसऱ्यांचं ते आपल्याला चांगलं वाटतं दुसऱ्यांची बाजू आपल्याला नेहमी आपल्यापेक्षा चांगली वाटते आपल्याला शेजाऱ्यांची कुठलीही गोष्ट चांगली वाटते आपल्याला आपल्या मित्रांचे आईवडील जास्त आपल्या आईवडिलांपेक्षा समजून घेणारे वाटतात दुसऱ्यांची कार आपल्याला आपल्यापेक्षा चांगली वाटते तर ह्या ज्या गोष्टी असतात आपण कम्पेअर करतो आणि आपल्याला असं वाटतं की नेहमी माझ्यापेक्षा दुसऱ्यांचं काहीतरी खूप चांगलं आहे ग्रास इज ऑलवेज ग्रीनर ऑन द अदर साईड तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला मुळीच विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करू शकता सो कीप वॉचिंग बाय